नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं शेतातलं वातावरण कसं धावतो. आता भर एक वाजले त्या. आता आमच्याकडे पाणी भर. आता हे आमच्या संध्याताईनं आणले धुणं धुवायला माळ्यात.
म्हणून याला आणलंय म्हणजे हे बघा, ही कपडे पांढऱ्याचं गुलाबीच करून ठेवलंय पा.
शंभर. काय केले?
पांढऱ्याचं गुलाबीच करून ठेवलंय. काय केलंय अजून म्हणताय काय अहो तर.
मग तू आता गुलाबाचं पांढरं कर. मग गुलाबीच पांढरं कर की तू आता.
हा छान दिसताय.
आता मी पांढऱ्याचं गुलाब केलंय.
मी एवढीच होत असते, मी काय जास्त धुत नसते.
हा
कोण तुम्हाला खेळ गुलाल टाकताना कळ ना.
हो हा
पांढरे कपडे तर कोण घालून जाईल का? टी शर्ट घालून जायचं तर टी शर्ट
निघत नाही का ते?
टी शर्ट मधलं कलर तर निघून जातो, पण हे असलं जर निघते किती कपड्यांचा.
होय.
हा कशाला असले कपडे घालून गेलाय खेळाय.
आता राहू दे, चल आता.
हम्म हा मी धुतच निघत नाही तर नाही.
आता घाल वाळू. निघत नाही का ती लाल?
पाच वेळा धुतलाय, आता मी धुत नसते.
नाही
हा हा पाच वेळा धुतलाय, कलर काढलाय त्याचा. आता काय ह्याच्या पलीकडे निघत नाही. आता उन्हानं वाळल्यावर काय निघला तर निघला, तसंच घालायचं. आता शिवला बिवला तर माझी इतकी वाईट नाही बाबा.
काय
शर्ट कलर पाय घालायचा राहिला ना तर बघा मग आवरतून तुम्ही पांढरा शर्ट घालून गेला.
हा
तुम्हाला काय धुणारी धुते ते आहे का ना? हा
अगं पण चांगल्या कंपनी साबण बघ एखादी असली तर लाव त्याला.
मला माहित नाही कंपनी चांगली वाईट, मला लगेच वापरले.
होय
मला एकच कंपनी माहित आहे, ती चालूला वापरते चालू.
बर चल वाळू घालते.
वाळू घालायला घ्यायची ती किती माझ्या कपडे धुतले, माझी कंबर दुखायला लागली, पाय दुखायला लागला बसून बसून. पाणी मस्त आहे पण हे नाही, पाठ दुखायला लागली माझी. दम भरला धुणं धुणं कधी गुलाबी कपडे हात सुद्धा माझे गुलाबी झाले.
होय कस काय?
हे काय बघा कपडे धुवून धुवून.
होय
हम्म हाताला लागला पण त्या शर्टाचा निघा नाही कलर.
हा
हा झालंय ना भिजायचं.
गुलाल आहे, गुलाल ती ग.
गुलाल आहे की वा, पण तुम्ही कपडे बदलून जाय पाहिजे.
आता आपल्याला काय माहित आता असं होणार आहे, गुलाल भरून येते का म्हणून.
<laughs> माहित नाही.
हा काय आता कोणाला सांगता येत आहे?
होय तसं आहे, कोण निवडून येणार माहित आहे.
हम्म.
तर आता आली बघा सगळी कपडे धुवून. आता सगळी वाळाय घातली तेव्हा इकडं इकडं अशी वाळू घातली ती. मधनं तारा आहे त्या बागाच्या, ती पहिल्या ती काढल्याच नाही त्या तारा, झाडं छोटी होती तेव्हा लावलेल्या तारा काढल्याच नाही त्या, तशा जायत्या. तर आता म्हणलं फोट्या काढावं बागाच्या, तर ऊन लय पडलंय.
काय उन्हामुळं काय सुचना. मग म्हणलं तासभर बसलं, आता तासभराचं उन्हाचा एक तासभर आहे, एवढं तासभर थोडं म्हणलं आराम घ्यावं, आराम म्हणजे बसावं म्हणलं थोडं.
हम्म.
परत ना मग तीन वाजल्या का करायचं चालू मग काम, फुट्या काढायच्या, फुट्या काढून परत गवत काढायचं शरा मसरासनी. शिर्डी खायचं ना काम करते ही आमची शिर्डी.
ही कडेची वळ तर कंप्लीट करायला करायला लागते पहिल्यांदा, नाही धनुर लय मोठं होईल. आतला हरलं थोडं थोडं टप्प्यावर काढायला तर येते.
बर,
काल तर कुठलं काढलंय
काल मी तीच वळ राहिलेली पूर्ण केली.
ही कल करायचं का?
ते आता मधीन अर्धे ठेवून काय करायचं, हे सलग आपलं एक सलग झालेलं कोणी काढलं होतं त्याच्यात, ते एक सलग म्हणलं आता काढायचं, तेवढी पूर्ण केलं नव्हतं तिथलं.
हम्म, तशी तिकडे अशी वळ धरत ही शिकडी ही धनुराकडे वाढ.
आता ही कल्लं ही काढलं म्हणजे काढाय काय नाही चित्राबाला पण काय नाही. आता उन्हाळ्याचं वाडं तर आता नाही, तर वाडाचा काय विषयच नाही, कारण सगळं पटाव तर पडला कारखान्यांचा. आता मिशनीनंच ह्या वर्षी शक्यतो सगळ्यांनी ऊस काढलेत, त्यामुळं आता वाडं नाही तर ह्या वर्षी मिळणार. मग आपलं हाय हे आपलं गवत रोज एक एक गटुळं काढून नेलं, एक एक लाईन काढून नेली तर होते का नाही. त्याला का होते बागत आता उन्हाळ्याचं गवत काय करते त्याला बागेला आपलं सरळ.
बरोबर आहे. होय, शिड हिरवं गार गावात गावले खायला.
हम्म खाऊ दे. ती बागच अजिबात खा हे खात नाही, गावातच खाते, बागाला काय धक्का लावत नाही, त्यामुळे तिला मी मोकळी सोडते बागत.
हम्म. हम्म.
एकच आहे वालं बाय आपली, तिलाच आपलं सांभाळायचं, बाकी शिरडं नाही ती आता. तर ऊन बघा आता लई पडायला लागले, हे काय दिसतंय उसावलेलं बसले पण घाम किती आलाय मला, ऊन लय पडायला लागलं. जांभळे द्यायला लागला काय तू <laughs> सकाळ धरणं दाराव आहे.
मग आता कॅमेरा
हा
कॅमेरा उलटा बसला.
सकाळ धरणं दाराव असल्यामुळं दाराव काय नाही, एक दार मोडून बसायचं आहे, पण जांभळ्या दे येते त्या बसून बसून बी काम असल्या मग काय
अरे वाळलंच गावात हाणायला लागली.
तर तसंच आहे तिचं आहे का, वाळलंच खाते ओलं खात नाही.
हां ते बरोबर, एकदा वाळलं बोललं खाल्लं पण त्यां त्यांचं शरीरांचंच बरोबर असतं.
हां आपल्याला एक ती एक भाजी आणि भाकरी खावटते का, चपाती एकदा खातोय.
वांगेच खालून एक महिनाभर खावे की.
<laughs> वांग्याचं हे महिनाभर म्हटला, दोन दिवस खावाटत नाही, महिनाभर महिनाभर कोण खायचं. शेवग्या शेंगा आणल्या नाही त्या वरनं, कालवणीला काहीच नाही.
कारण आता काय बाजारात नाही.
शेवग्या शेंगा कांद्याची पात आणाय पाहिजे होती मागाशी, आता परत आवर्जून जाऊ लागलं आणायला कांद्याची पात आणि शेवग्या शेंगा.
हम्म.
हम्म
तर जावं लागते.
जाऊया परत ना. थोडंसं आता फुट्या काढू, तवर धुणं वाळतं या, मग थोडंसं एक गटूळ गावात काढूया, घरी टाकूया आणि मग जाऊया आणायला. स्ट्रॉबेरी झाड लावलेलं आली का त्याला स्ट्रॉबेरी?
आली.
पिऊ मला म्हणत होती स्ट्रॉबेरी आली का विचार. मग तिला त्या दिवशी यायचं होतं स्ट्रॉबेरी बघायला, बघायला आली कशी म्हणून.
खायला हां.
ती नेलीच नाही तिला, मी लांब वर लावली त्यामुळं. ह्या रानात यायला काय नाही, जवळच्या जवळ आहे, पण शेवगा वर पाक लांब आहे, चालत जायचं म्हटल्यावर कंटाळा येऊन जातो चालून चालून. जायचं बी काय नाही तिथं, काय शिर्डी येत नाही काय नाही, सगळे पिकच आहे ती तिथं, मोकळी काय नाहीच, त्यामुळे तिथं जाऊ वाटत नाही.
सन्न वाटते ऊन ऊन.
उन्हामुळे शांत एकदम वाटतं का नाही, करमत नाही ऊन असल्या, आहे का नाही.
काय मका वाळायला लागल्या.
पाणी निघायला लागली आहे का नाही हिरीची, का नाही निघत आपलं अजून?
निघायला लागले आता, निघेल उद्या आता.
हां, पाणी आता निघायला लागलंय बघा. ऊस तर आम्ही केलाय, ऊस भागला म्हणजे बाद झाला. कसं होतं आता कोणास ठाऊक मोहरच्या मोहर केलं एवढं खरं. पाऊस पडला पाऊस पडला, पावसानं बी काय तवा येऊ दिलं नाही, आलेली पीक हातात येऊ दिली नाही ती, आणि आता कमी पडायला लागलं पा पाणी. नेमकं पाणी गेलं तर कुठे एवढा पाऊस पडून, हं?
काय
का पाणी अडवायचं सिस्टीम कमी पडते आपल्याला, बंधारं हे कमी पडते का असं मला तर वाटतं बघा. कारण आत्तापर्यंत वड्याला पाणी असायला पाहिजे होतं का नाही?
नाही पाऊस आता पडायला पाहिजे.
हां, <laughs> पाऊस आता
मोकळा मोकळं गेलो वाया ग, ते मध्ये आबाळ तेव्हा पाऊस गारा पडले ते जळगावला.
हां नाही, तळं ही मोठं असायला पाहिजे तर बरं आहे, नाही बारक्या तळ्याचा काय उपयोग आहे? तेवढं पाऊस आहे तवर भरतंय भरतंय, भरल्या वाटतंय, तळं भरलं तळं भरलं. आणि तळ्याची मेन गरज ह्या दोन महिन्यात असते आणि तळं रिकाम आहे, मग काय उपयोग आहे त्या तळ्याचा? ह्या दोन महिन्यात पाणी पुरलं पाहिजे तळ्यांचं. तळं असून तर काय उपयोग आहे?
बागा अशा बारक्या फुट्या काढायला लागतील. बारक्या नॉर्मल कुठे कुठे दिसते, मोठ्या तेवढ्या ढकल्या काढायला
हां, मी पण तीच म्हणते, तुम्ही म्हणताय कसल्याच नको काढायला, काढूया.
नाही, फांदीवरच्या काढायला लागणार
हां काढूया. सटिंग व्हायला लागले, जी पहिल्यांदा कळी आली ती सटिंग व्हायला लागली.
सगळी इथे मग.
काय काय झाडाला कळीच नाही लय, ज्याला आहे त्याला भरपूर आहे, है का नाही?
चालते तोपर्यंत पुढे व्हिडिओमध्ये भेटू आता.
हम्म, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आम्हाला आता फुट्या काढायची त्या बागाच्या. काम करत करत आपला तेवढंच बसलेल्या टायमात व्हिडिओ करायचं काम करतो आम्ही, कारण काम करता करता का व्हिडिओ करा येत नाही, धराय कॅमेरा कोण नसतंय.
हां बरोबर.